नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक वीस बारा दोन हजार तेवीसला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल आवक एकशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती जात लोकल आवक चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात एच फोर मध्यम स्टेपल आवक एक हजार एकशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे तीस, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे साठ आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात लांब स्टेपल आवक एक हजार दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक एकशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक वीस बारा दोन हजार तेवीसला कापसाला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. वरोरा खांबाडा बाजार समिती जात लोकल आवक एक हजार चारशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धामणगाव रेल्वे बाजार समिती जात एल आर ए मध्यम स्टेपल आवक दोन हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वरोरा बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार सहाशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक सातशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे तीस, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. संगमनेर बाजार समिती जात लोकल आवक एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक वीस बारा दोन हजार तेवीसला कापसाची सर्वात जास्त असलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. वरोरा बाजार समिती आवक दोन हजार सहाशे सत्तावन्न क्विंटल, सावनेर बाजार समिती आवक दोन हजार तीनशे क्विंटल, धामणगाव रेल्वे बाजार समिती आवक दोन हजार दोनशे क्विंटल, वरोरा खंबाळा बाजार समिती आवक एक हजार चारशे ब्याण्णव क्विंटल आणि सिंधी सेलू बाजार समिती आवक एक हजार दोनशे तीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती सोळा हजार चारशे बावीस क्विंटल आणि आज दिनांक वीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक आहे बारा हजार आठशे एकतीस क्विंटल, म्हणजे एकूण तीन हजार सहाशे अकरा क्विंटलने आवक आपल्याला कालच्यापेक्षा कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण दरांचा जर विचार केला तर एकोणीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार दोनशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक वीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दोन सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण सात रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला आज कमी आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.